नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करण्याआधी तुम्ही आतापर्यंत आपलं खरंच हे चॅनल सबस्क्राईब का केलं नाही मला समजत नाही, करून घ्या नक्कीच. इथेच तुम्हाला ह्या कथेचे सर्व भाग ऐकायला मिळणार आहेत, त्याकरिता लगेच चॅनल सबस्क्राईब करा. त्याच्या त्या निरागस चेहऱ्याकडे पाहून तिच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्माईल येते आदित्यच्या. पण झोपेतसुद्धा त्याच्या चेहऱ्यावर काळजी आणि थोडासा राग असे एक्सप्रेशन्स दिसत असतात. काय जे झाले ते आठवून तिच्या चेहऱ्यावर भीती दिसते, पण जसं ती आदित्यला बघून रिॲक्ट झाली ते आठवताच तिच्या मनात विचार येऊ लागले. अंजली मनातच म्हणते, काल मी आदित्यला बघून खूप घाबरून का जात होते? कदाचित जे अंशने माझ्यासोबत केलं त्यामुळे आदित्यची भीती वाटत होती. किती नाही म्हटलं तरी माझ्या आणि आदित्यच्या नात्याची सुरुवात जशी झाली ती भीती परत वर डोकं काढू पाहत होती. पण या 4-5 महिन्यात आदित्य माझ्याशी जे अंतर ठेवून वागत होते त्यामुळे मी जरा मोकळी फील होत होते आणि माझ्या मनातील भीती दूर करण्यासाठी तर ते किती सांभाळून घेत होते. त्यांच्या वागण्यात बोलण्यात कळत होतं मला. राधा, अगं अंजली कधी उठली? अंजली आतच येत, आत्ताच जाग आली मला. राधा डोक्यावरून हात फिरवत, कसं वाटतंय आहे आता? अंजली चेहऱ्यावर हसू आणत, ठीक आहे आई मी. राधा, तू आराम कर, मी नाश्त्याचं बघते. अंजली, मी पण येते आवरून. राधा, अजिबात नाही, 2-3 दिवस पूर्ण आराम करायचा आहे व खाली निघून जाते. अंजली आंघोळ करून गॅलरीमध्ये जाते व रोजप्रमाणे पक्ष्यांना पाणी वगैरे देऊन आत येते तर त्या स्लायडिंग डोअरमधून उजेड आदित्यवर पडतो. तो तसाच आदित्यला जाग येते. आदित्य डोळे उघडून पाहतो तर समोर अंजली दिसते. तसं त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल येते, पण लगेच तिचा त्याला बघून घाबरलेला चेहरा आठवून त्याच्या चेहऱ्यावरचं हसूच गायब होतं. तो म्हणतो, अंजली. आदित्यला उठल्याला बघून गुड मॉर्निंग. आदित्य एक स्माईल देऊन लगेचच बाहेर निघून जातो. अंजली पण थोडा आराम करते. आदित्य अजून आले नाही, त्यांना ऑफिसमध्ये नाही जायचं का? तेवढ्यातच वीरा तिथे येते. वीरा म्हणते, गुड मॉर्निंग अंजली वहिनी, हे घे तुझा नाश्ता, व तिच्या जवळ बसते. अंजली, गुड मॉर्निंग. अगं मी आले असते ना. वीरा, अगं मॉमने सांगितलं आहे आज फक्त तू आरामच करायचा आहेस आणि राजमातांचा आदेश पाळला नाही तर सजा मिळते बघ, माहिती आहे ना तुला? अंजली तशी हसते, हो माहिती आहे आणि मला ती सजा नको आहे बाई. वीरा तिच्या सोबत नाश्ता होईपर्यंत गप्पा मारत असते. वीरा, चल मी जाते आता कॉलेजला, उशीर होईल, तू काळजी घे. अंजली, वीरा ते आदित्य, त्यांना ऑफिसमध्ये नाही जायचं का? वीरा, अगं तो स्टडी रूममध्ये आहे बहुतेक, मानवदादा पण आला आहे ना. अंजली, ओके. तशी वीरा निघून जाते. आदित्य, मानव काम झालं का? मानव, हो पण आदित्य. आदित्य म्हणतो, मानव हे बघ मला सगळं डिटेल्स हवेत. त्याच्या बोलण्यात एक जबरदस्ती होती आणि तेवढाच तो रागही होता आणि अंजलीबद्दलचं असलेलं जबाबदारी किंवा तिची काळजी होती. मानव म्हणतो, ते बघून आता याला सांगितल्याशिवाय पर्याय नाही हे समजून जातो. मानव, अंजलीच्या कॉलेजमध्ये एक मुलगा आहे अंश देसाई, त्याने एक वेळेस अंजलीचा जीव वाचवला होता. तसा आदित्य एक भुवई वर करून कधी आणि काय झालं होतं असे एक्सप्रेशन देतो. मानव, म्हणजे ते ड्रम पडत होते अंजलीच्या अंगावर तेव्हा वाचवले होते, तेव्हापासून तो तिच्या मागे होता आणि तिला कदाचित त्रास पण देत होता आणि अंजलीने त्याला इग्नोर केलं तर काल एका मुलाकडे खोटी नोट किंवा खोटं सांगून तिला वर बोलावलं आणि ते बोलता बोलता मानव थांबतो. आदित्य, स्पीक मानव. मानव म्हणतो, तिला असे म्हणत काय जे झालं ते सर्व काही मला सांग. तिला जोराने पकडणं, एक्स्ट्रा मटेरियल अफेअर, प्रपोजल तिच्या कानाखाली मारणं, तिच्यावर जबरदस्ती करणं आणि सर्व काही सांगतो. आणि अंजली कशी तिथून पळाली ते हे जसं जसं मानव सांगत होता तसतसे आदित्यचे डोळे आग ओकत होते. मानव सांगून आदित्यच्या रिॲक्शनची वाट बघत होता. तसा आदित्य तिथला एक फ्लॉवर पॉट घेऊन जोरात फेकतो. तसे त्याचे तुकडे तुकडे होतात. रूम साऊंड प्रूफ असते, त्यामुळे बाहेर आवाज जात नाही. मानव त्याचा राग पाहून 2 मिनिटं तिथेच थांबतो आणि घाबरतो. पण तो त्याच्या जवळ जाऊन त्याच्या खांद्यावरती हात ठेवत असतो आणि शांत करण्याचं काम करत असतो. मानव म्हणतो, आदित्य प्लीज शांत होना. आदित्य केसातून हात फिरवत, मला तो अंश देसाई ऑफ ॲड our हवा आहे नाऊ. मानव, तो कुठेतरी पळून गेलाय. आदित्य, त्याचे कॉलेजमधले पण सर्व डॉक्युमेंट्स डुप्लिकेट होते. आदित्य, म्हणजे तो फक्त अंजलीला त्रास देण्यासाठीच तिथे आलेला होता. तर त्याचे कॉल रेकॉर्ड्स काढ. मला त्याचे सर्व काही कॉल रेकॉर्ड्स पाहायचे आहेत. मला तो विथिन टुडे हवा आहे. काहीही कर, आपली सगळी माणसं लाव कामाला, पण मला तो जिवंत हवा आहे. मानव, मी करतो सगळं काही हँडल, तू अंजलीकडे लक्ष दे. आदित्य अंजलीचं नाव ऐकता शांत होतो. मला तर अंजलीची हालत बघून तिच्या समोर जायला पण लाज वाटत आहे. कुठेतरी मी पण ह्या सगळ्यांचा जबाबदार आहे असं मला नेहमी वाटतं. मानव, तुझ्या प्रेमाने तिच्या जखमावर फुंकर घाल. आदित्य, प्रेमाने? मानव, हो, प्रेम नाही तर काय आहे आदित्य? काल ती भेटत नव्हती तर तुझी काय हालत होत होती आणि तिला होणारा त्रास बघून तू काय फील करत होतास हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे. आदित्य विचार करत असतो. मानव म्हणतो, चल मी जातो आता, व तो निघून जातो. पण आदित्य अजूनही मानव काय बोलला त्याच विचारामध्ये हरवलेला असतो. अंजली झोपलेली असते तेव्हा आदित्य ऑफिसमध्ये निघून जातो. रात्री पण ऑफिसमधून आल्यावर तो फक्त एकदाच रूममध्ये जातो. तेव्हाही तो अंजलीशी नजर न मिळवता काहीच न बोलता स्वतःच आवरत असतो आणि खाली मान घालूनच निघून जात असतो. त्याला खूप जास्त वाईट वाटत असतं. कुठेतरी ह्या अवस्थेला मी कारणीभूत असेल किंवा ही तिच्या मनामध्ये भीती आहे ती माझ्यामुळेच आहे असं तो स्वतःलाच दोष देत असतो. जेवण झाल्यावर आदित्य राधाजवळ येतो. आदित्य म्हणतो, मॉम. राधा म्हणते, हं बोल. आदित्य म्हणतो, तू जा आज पण अंजलीकडे, झोपतेस ना? राधा, अरे मी म्हटलं होतं तिला तर ती म्हणाली मी ठीक आहे. आदित्य थोडा विचारात हरवतो. राधा म्हणते, काय झालं, काय विचार करतो आहेस? आदित्य म्हणतो, मला तिच्या समोर जायला पण. राधा मध्येच तोडत, हे घे, हे बघ बेटा, आता तुला तुझी चूक लक्षात आली आहे तर ती सुधारण्याचा प्रयत्न कर. तिच्या जखमा फक्त तूच तुझ्या प्रेमाने भरू शकतोस. तिला इतकं प्रेम दे की तिच्या आयुष्यात कुठेच या दुःखासाठी जागा नसेल. आदित्य, पण मॉम, नाही मी प्रेम. राधा म्हणते, आदित्य तुला अजून पण कळत नाही की तू प्रेम करायला लागला आहेस तिच्यावरती, अंजलीवरती. आदित्य म्हणतो, मी जातो व तो निघून जातो. रूममध्ये आल्यावर अंजली पुस्तक वाचत असते. आदित्य तिची मेडिसिन तिच्या हातात देतो आणि पाण्याचा ग्लास पण तिच्या समोर ठेवतो. ती पण गुपचूपच काहीच न बोलता सर्व काही घेत असते. आदित्य फ्रेश होण्यासाठी निघून जातो. अंजली मनातच, आदित्यला काय झालंय, ते बोलत पण नाही आहेत माझ्याशी आणि बघत पण नाही आहेत.
असं वाटतंय नजर चोरतोय माझ्यापासून. बोलू का त्यांच्याशी? आदित्य बाहेर येतो व सोफ्यावर झोपायला जातो. त्याच्याकडे बघतच अंजली म्हणते, आदित्य तुम्ही सोफ्यावर का झोपता आहात? आदित्य तिच्याकडे न बघता, तू झोप शांततेत, मी आहे इथेच, काही लागले तर उठव मला. अंजली, हो पण तुम्ही तिथे सोफ्यावर का झोपत आहात? आदित्य काहीच बोलत नसतो. तशी ती आदित्यजवळ जाऊन उभी राहते. अंजली म्हणते, आदित्य काय झालं आहे, तुम्ही बोलत का नाही आहात? तेव्हा आदित्य म्हणतो, तसे नाही, तू आराम कर ना. तेव्हा अंजली आदित्यचा हात पकडून त्याला बेडवर बसवत, आता बोला काय झाले, तुम्ही माझ्याशी असं अंतर ठेवून का वागत आहात? आपण मित्र आहोत ना. आदित्य, ते तू काल. त्याला बोलतानाही किती त्रास होत आहे हे त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे कळत होते. अंजली, आदित्य सॉरी, मला आधी सांगायला हवं होतं पण मी घाबरले होते. जर तुम्ही मला समजून घेतलं नसतं तर. आदित्य, नाही, कदाचित मीच कुठेतरी कमी पडलोय. तो खाली मान घालूनच सर्व काही बोलत असतो. तेव्हा अंजली म्हणते, असं का बोलत आहात तुम्ही? तुमची यात काहीच चूक नव्हती. आदित्य, चूक कशी नाही? अंजली, मी तुझ्यासोबत आपल्या पहिल्या भेटीत जे वागलो त्यामुळे कोणाच्या जीवनावर इतका प्रभाव होतो हे माझ्या कल्पनाशक्तीच्या पलीकडचं होतं. तुला जो त्रास झालाय तो बघून मला स्वतःशीच लाज वाटत होते. अंजली म्हणते, मी हे नाही म्हणणार की तुम्ही जे वागला त्याने मला त्रास नाही झाला, खूप झाला. माझं पूर्ण आयुष्य त्या एका गोष्टीमुळे उद्ध्वस्त झालंय. माझ्या बाबांना हार्ट अटॅक आला, मी माझं प्रेम गमावलं, तरी मी हिंमत करून परत उभं राहण्याचा प्रयत्न करते आहे. पण काल पुन्हा ते डोळ्यासमोर आलं, त्यामुळे मी खूप घाबरले होते. आदित्य म्हणतो, प्रेम गमावलं आणि बाबांना अटॅक, हे ऐकून त्याचं काळजाचं पाणी पाणी झालेलं होतं. अंजली म्हणते, हो, बाबांना वाटलं की जर अभिदादूला समजलं तर त्याने चुकीचं पाऊल उचलू नये आणि तुम्ही पैसेवाले स्वतःला कशाही प्रकारे सेफ करून घेणार, पण अभिदादूचं आयुष्य महत्त्वाचं होतं. आम्ही मिडल क्लास लोकांना आमची इज्जत खूपच महत्त्वाची असते, अगदी कोणाच्या जीवापेक्षा किंवा आपल्या सुखापेक्षा सुद्धा. म्हणूनच अभिदादूला काहीच सांगितलेलं नव्हतं आम्ही या सगळ्या गोष्टीमधलं. आदित्य म्हणतो, आणि तू म्हणाली तुझं प्रेम, हे बोलताना त्याचे शब्द आता त्याला साथ देत नव्हते. त्याला खूप जास्त वाईट वाटत होतं. खरंच अंजली अगोदर कोणाच्या प्रेमात होती का, किंवा अजून सुद्धा ती त्या मुलाच्या प्रेमात असेल का? तेव्हा अंजली म्हणते, हो प्रेम, हो मी सुमितवर प्रेम करायचे, तो पण माझ्यावर तितकंच प्रेम करत होता. बाबांकडे तो माझा हात मागायला येणार होता, पण मी त्याला सांगितलं की माझ्यासोबत असं काही घडलेलं आहे. हे बोलताना तिचा हुंदका काही थांबत नव्हता आणि डोळ्यातून पाणी येऊ लागलं होतं. तेव्हा आदित्य म्हणतो, फक्त तिच्याकडे पाहतच असतो. आदित्य म्हणतो, तर तो नाही म्हणाला का लग्न करायला? अंजली म्हणते, तो तर वेडा, तरी पण तयार होता, पण त्याचे आईवडिलांना माझ्यासारखी मुलगी नको होती. आदित्य, तुझ्यासारखी म्हणजे? अंजली, म्हणजे जिला आधीच कोणीतरी. आदित्य ऐकण्याच्या आधीच तिच्या ओठावरती बोट ठेवत असतो. आदित्य म्हणतो, शांत बस, बस आता एक शब्द पण नको. माझ्यामुळे तू इतकं सहन केलेलं आहेस, तुला सांगताना पण होणारा त्रास मला आता बघवत नाही. खरंच माझं खूप चुकलेलं आहे. तो मनातच बोलतो, आणि मी माझ्या प्रेमासाठी तुला अजून त्रास दिलेला आहे. लग्नानंतर तुला एक नवरा म्हणून कोणतं सुख नाही देऊ शकलो, पण मला आता कळलंय की मला काय हवं आहे. मी तुला खूप प्रेम देणार, तुझी ओंजळ सुखांनी भरून टाकणार, तुझ्या आयुष्यात दुःख काय असतं याची जाणीव कधीच होऊ देणार नाही.
तुला खूप खूप जीवापाड जपणार मी. हो, मला कळलंय, मी प्रेम करायला लागलोय तुझ्यावरती. आदित्य अंजलीच्या चेहऱ्याकडे बघतच राहत असतो आणि न हरवून तिला एक घट्ट मिठी मारत असतो न राहूनच. अंजली तर आधीच बावरते, पण नंतर आदित्यच्या मिठीमध्ये तिला जगातील सगळ्यात सेफ जागा वाटत असते. ती पण त्याच्या मिठीत स्वतःला हरवून टाकते. आदित्य मनातच, तू माझा जीव आहेस अंजली, तू भेटत नव्हतीस तेव्हा असं वाटत होतं की माझा जीव कोणीतरी माझ्यापासून काढून घेतलाय. तुला गमावण्याची ताकद नाही आता माझ्यामध्ये. माझ्या प्रेमाची जाणीव तुला करूनच देणार आहे मी. आणि तू पण माझ्यावर प्रेम करतेस हे तूच सांगशील मला. नकळत तो तिच्या केसावर आपले ओठ टेकवत असतो. थोड्या वेळाने आदित्य तिला आपल्यापासून दूर करण्याचं काम करत असतो. आदित्य, झोप आता तू, खूप उशीर झालेला आहे असं तिला सांगत असतो. तेव्हा अंजली म्हणते हम्म आणि ब्लँकेट घेऊन झोपते व नेहमीप्रमाणे झोपल्यावर आदित्य तिला आपल्या मिठीमध्ये घेऊन झोपत असतो. पण आज झोपताना आदित्यच्या चेहऱ्यावर एक समाधानाचं हसू पसरलेलं असतं. असेच 2 दिवस निघून जातात. अंजली आता बऱ्यापैकी त्यातून सावरलेली असते. असेच एक दिवस संध्याकाळी राधा आणि अंजली बाहेर गार्डनमध्ये बसलेल्या असतात. आदित्य ऑफिसमधून येतो व फ्रेश होऊन वीराजवळ जाऊन बसलेला असतो. तेव्हा आदित्य म्हणतो, वीरा चल आज बॅडमिंटन खेळूयात. वीरा म्हणते, वाव आदित्य दा, किती दिवसांनी आपण खेळणार आहोत हा खेळ. तेव्हा आदित्य म्हणतो, हो पण तुला काहीही करून अंजलीला खेळायला लावायचं आहे, समजलं? तेव्हा वीरा म्हणते, ओ तर हे सर्व अंजली बहिणीसाठी आहे. आदित्य म्हणतो, हो, तिचा असा उदास चेहरा नाही बघवत ग मला. वीरा म्हणते, अंजली बहिणीसाठी काही पण, चल खेळूयात आपण, मी तिला मनवते आणि घेऊन येते. तसं आदित्य आणि वीरा गार्डनमध्ये निघून जातात. राधा, अरे वा, आज बॅडमिंटन खेळायचा बेत आहे तर. वीरा म्हणते, हो मॉम, चल आपण खेळूयात. राधा, नको बाई, मी नाही, तुम्ही खेळा ना. आदित्य आणि वीरा खेळतात, पण वीरा लगेचच आउट होत होती. आदित्य बॅडमिंटन खेळण्यात कॉलेजमध्ये टॉपर होता, पण वीराला काही जमत नव्हतं, तर वीरा चिडत असते मध्येच. वीरा म्हणते, ए तू चिटिंग करतोयस हा, मला नाही खेळायचंय, जा तुझ्यासोबत. प्रेक्षकांनो, भाऊ बहिणीचं प्रेम कुठेही असंच असतं. त्यांचं हे लटकच भांडणं, लटकाच राग हे कुठेही चालूच असतं प्रत्येक घरामध्ये. तसंच आपल्याला इथं पण दिसून येतंय. आदित्य खेळता येत नाही हे सांग ना, मी कुठे चिटिंग केली? चिडका बिब्बा. वीरा, मॉम बघ ना कसा बोलतोय हा. राधा म्हणते, आदित्य अरे तिला खेळता येत नाही तर थोडं समजून घे रे, कच्चा लिंबू टिंबू म्हणून समज. वीरा, तू पण मॉम, माहिती आहे तुझ्या लेकाला खूपच खेळता येतं हा. तेवढ्यातच संजय तिथे येतो. संजय, अरे वा, आज तुम्ही सगळे इथे जमलेला आहात. आदित्य म्हणतो, डॅड तुम्ही अंजलीची गाडी का चालवत होता? संजय, अरे तिची गाडी सर्व्हिस करून आणली, परत नेक्स्ट वीक तिची परीक्षा आहे ना, गाडीमुळे त्रास नको म्हणून. आदित्य म्हणतो, ओके ओके. संजय वीराकडे बघूनच, माझ्या पांडाला काय झाले काय माहिती. वीरा, बघा ना डॅड, हा चिटिंग करतो आहे आणि मलाच म्हणतो मला खेळायला येत नाही म्हणून, आणि ही मॉम पण याचीच बाजू घेते नेहमीच. आदित्य म्हणतो, ए मॉमला काय म्हणतेस, तुला खेळता येत नाही तर ॲक्सेप्ट कर ना. वीरा म्हणते, अंजली वहिनी तू खेळ आणि या आदित्य दादाला हरवूनच दाखव, याला आता हरवलंच पाहिजे.
तेव्हा अंजली, नाही नाही, माझं मुळीच मन नाही आहे खेळण्याचं, तुम्ही खेळा. आदित्य, राहू दे वीरा, काही लोक खेळायच्या आधीच हार मानतात. अंजली आदित्यकडे जरा रागानेच पाहते. चला आज तर तुम्हाला हरवणारच मी. तसं आदित्य आणि वीराच्या चेहऱ्यावर हसू पसरलेलं असतं, कारण त्या दोघांचा तोच प्लॅन असतो. तेव्हा वीरा म्हणते हळूच, बेस्ट ऑफ लक आदित्य दादा, आता बघ तुझी मजा. तेव्हा आदित्य, अंजलीसोबत तर मी आयुष्यभर हरायला तयारच आहे ग. व वीराला तो एक डोळा मारतो आणि हळूच बोललेला असतो. आदित्य आणि अंजली बॅडमिंटन खेळायला सुरुवात करतात. संजय वीरा अंजलीला चिरप करत असतात, तर राधा आदित्यला. दोघंही खूप छान खेळतात, कोणीच हार मानत नाही. तेवढ्यातच गेटमधून आत येणाऱ्या रुचाकडे नजर जाते. तसं अंजलीचं लक्ष डावट होतं व ती हरते. आदित्य, अंजली तू हरली. अंजली, हो आदित्य, मी खरंच हरले. पण तिची नजर गेटकडेच असते, म्हणून आदित्य पण तिकडे पाहतो तर त्याच्या कपाळावर आठ्या पडलेल्या असतात. रुचा म्हणते हाय आदित्य व त्याला हग करते. आदित्य मात्र तिला बाजूला करत असतो, कारण त्याला ती इथे आलेली आहे ही गोष्ट माहितीच नसते आणि ती काहीच इन्फॉर्म न करता तिथे पोहोचलेली असते. आदित्य म्हणतो हाय व तो अंजलीकडे बघतो तर ती त्या दोघांना बघतच उभी असते, पण लगेच नजर ती बाजूला वळवते. रुचा म्हणते hi uncle, hi aunty, hi Veera. Sanjay म्हणतात हाय बेटा, आज कसे काय येणे केले इकडं? रुचा म्हणते सहजच म्हटलं, किती दिवस झाले तुम्हा सर्वांना भेटलेच नाही तर यावं. राधा म्हणते रुचा काहीतरी नक्की काम असेल बघ हिचं, नाहीतर तुला पब पार्टी यातून टाईम कसा मिळेल बघ. रुचा चेहऱ्यावर खोटं हसू आणत, नाही नाही तसं काहीच नाहीये. राधा म्हणते चल मी डिनर बनवते, तुम्ही बसा. अंजली म्हणते आई मी पण येते. राधा म्हणते अजिबात नाही, आज तू फक्त आरामच करायचा आहेस. रुचा आंटी मी बनवते आज डिनर. संजय तुला नक्की येतं ना बनवता? रुचा म्हणते ऑफकोर्स अंकल. आंटी म्हणते तुम्ही बसा, आज मी तुम्हाला आराम करा. अशी तशी रुचा निघून जाते. आदित्य अंजली चल थोडा वेळ आराम कर. अंजली रागातच मला नाही करायचा आहे आराम. तसं आदित्य पण तिथून निघून जातो. राधा म्हणते संजय ही माझ्या किचनचं काय हाल करेल रे आज, मला अजिबातच नाही आवडलं ही इथे आलेली. संजय म्हणतो राधा आपण काय करू शकतो? वीरा म्हणते माझी तर भूकच मेली मॉम, मी आज मॅगी बनवूनच खाणार आहे, मला नाही खायचं तिच्या हातचं. व ती तिथून निघून जाते. राधा व अंजली थोडा वेळ तिथेच बसतात. इकडे रुचाने पूर्ण किचन इकडे तिकडे करून ठेवलेलं असतं आणि यूट्यूबवर बघून ती काहीतरी बनवायचा प्रयत्न करत असते. रुचा म्हणते आज माझ्या हातचं जेवण करून आंटी अंकल आणि आदित्य माझे फॅन तर होतीलच, पण त्या अंजलीला काही दाखवायचं का, हा छान चान्स आहे. रुचा चला झालं, आता आदित्यला भेटून येते व तिच्या रूममध्ये निघून जाते. आदित्य सोफ्यावर बसून काहीतरी कामच करत असतो. रुचा डायरेक्टच आत येते. Rucha hey sweetheart, I miss you व त्याला हग करत असते. तेव्हा आदित्य रुचा लिसन. रुचा मला खूप राग आला आहे तुझा, किती दिवस झाले तू माझ्यासोबत बाहेर नाही आलास आणि माझा फोन पण घेत नाही आहेस, मी किती मिस केलंय तुला.
लाडात येऊनच बोलत असते. तेव्हा आदित्य तिला बाजूला करत म्हणत असतो, हे बघ मी कामात बिझी होतो थोडासा आणि भेटणारच होतो तुला, मला पण तुझ्याशी थोडंसं बोलायचंच होतं. तेव्हा रुचा म्हणते आदित्यच्या गळ्यातच दोन्ही हात टाकत, मला माहिती आहे तुला माझी खूपच आठवण येत होती. त्याच्या गालावर ती किस करते आणि बोलत असते. आदित्य तिच्या कमरेवर हात ठेवूनच तिला स्वतःपासून लांब करण्याचा प्रयत्न करत असतो. तोच अंजली रूममध्ये येते व त्यांना दोघांना तसं बघून तिला का माहिती नाही पण खूपच जास्त राग आलेला असतो. तसं आदित्य लगेचच रुचाला बाजूला करतो, कारण प्रेक्षकांनो आपली अंजली तर आदित्यच्या प्रेमात पूर्ण बुडालेली असते पण ती कबूल करत नसते. तेव्हा रुचा म्हणते अंजलीला असे रूममध्ये आलेलं बघून, हे यू तुला कळत नाही का, असं कोणाच्याही रूममध्ये यायचं नसतं, नॉक करून यायला हवं ना, एवढेही मॅनर्स नाही आहेत का तुला? आता मात्र आदित्य काही बोलायला जाणार तोच अंजलीमध्ये बोलत असते, ही माझी रूम आहे हे कदाचित तू विसरते आहेस आणि तू माझ्या रूममध्ये आलीसच का? आणि दुसऱ्याच्या नवऱ्याच्या गळ्यात पडणं हे आमचे मॅनर्स नाहीत, पण हे तुमचे मॅनर्स दिसत आहेत. हे ऐकून रुचाला इन्सल्टिंग फील होत असतं. रुचा म्हणते, तू हे विसरते आहेस, आदित्य तुझा फक्त काही दिवसांचा नवरा आहे. तेव्हा आदित्य तुम्हाला लग्नाला 1 वर्ष झालं की डिवोर्स देणारच आहे. अंजली म्हणते, हे मला तू सांगायची गरज नाही आणि आदित्य मला डिवोर्स देतील तेव्हा बघू, पण आदित्य आता माझे हजबंड आहेत हे तू विसरते आहेस. आणि आदित्य मला माझ्या बेडरूममध्ये असं कोणीही तोंडवर करून आलेलं आवडणार नाही. तेव्हा आदित्य अंजलीचं हे रूप बघून शॉकच होत असतो. तो फक्त तिच्या बोलण्यावर मान हलवत असतो. अंजली म्हणते, तू आता जाऊ शकतेस आणि एक लक्षात ठेव, यापुढे माझ्या परमिशनशिवाय किंवा माझ्या परवानगीशिवाय माझ्या रूममध्ये पायसुद्धा ठेवायचा नाही. So now get out. Rucha म्हणत असते, हे ती काही बोलणार त्याआधीच आदित्य मात्र तिचा म्हणजेच रुचाचा हात पकडतो आणि तिला बाहेर घेऊन जात असतो. अंजली रागातच, हिला तर मी आता सोडणारच नाही, माझ्याच घरी माझ्याच बेडरूममध्ये येऊन मला बोलत होती. आदित्य रुचाचा हात पकडून तिला स्टडी रूममध्ये घेऊन जात असतो. तेव्हा रुचा म्हणत असते, आदित्य तू मला इथे का घेऊन आलास? तिला बाहेर काढायच्या बदल्यात तू मला इथे घेऊन आलेला आहेस आणि त्या रूममधून तू मला बाहेर आणलंस. आदित्य म्हणतो, हे बघ रुचा, मी काय सांगतो ते ऐक, मला वाटतं आता मला आपलं रिलेशन पुढे ठेवायचं नाहीये, मी तुला फसवू शकत नाही. रुचा म्हणते, तू काय बोलतो आहेस हे आदित्य? तेव्हा आदित्य म्हणतो, हो रुचा, कदाचित मी तुझ्यावर प्रेम करतच नव्हतो, ते फक्त एक आकर्षण होतं ज्याला मी प्रेम समजून बसलो होतो. रुचा म्हणते, नाही आदित्य, तू माझ्यावर प्रेम करतोस, कदाचित ती अंजली तुझ्यासोबत राहते आहे म्हणून तुला तिच्याबद्दल सहानुभूती वाटत आहे, नाहीतर ती तुला तिच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत असेल. अरे अशा मिडल क्लास मुली जिथे पैसा दिसतो तिथे पळतात. आज तुझ्याजवळ आहेस म्हणून ती तुझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करते, उद्या तुझ्यापेक्षा जास्त कोणीतरी रिच भेटला की त्याच्या सोबत जाईल ती. हे ऐकून आदित्यचा संयम सुटतो. आदित्य म्हणतो, बस रुचा, तू अंजलीबद्दल एक शब्दही बोलू शकत नाहीस, तिच्यावर बोट उचलण्यापेक्षा स्वतःकडे बघ अगोदर. रुचा आपल्या हातून सोन्याची अंडी देणारी मुलगी म्हणजे आदित्य निसटत आहे हे बघून जास्तच तडफडत असते, तिचा जळफळाट होत असतो. रुचा, ओके ठीक आहे, पण मला सांग, म्हणजे आतापर्यंत तू माझ्यासोबत फक्त खेळ करत होतास का, खेळ खेळत होतास का? तेव्हा आदित्य म्हणतो, हे बघ रुचा, मी कधीच माझ्या लिमिट्स क्रॉस केल्या नाहीत, तुला गरज वाटली तेव्हा तुझ्याजवळ होतो. आदित्य आपल्या केसातून हात फिरवत, हे बघ रुचा, मी तुझ्यासाठी आयुष्यभर एक चांगला फ्रेंड बनून नेहमीच राहीन. तुझ्या प्रत्येक गोष्टीत तुला साथ मी देईन. रुचा म्हणते, ठीक आहे आदित्य, तुझ्या खुशीतच माझी खुशी आहे. तेव्हा आदित्य रुचाला हग करतो करतच, thank you Rucha, मला माहीत होतं तू मला नक्कीच समजून घेशील म्हणून. तेव्हा रुचा म्हणते, हं, आणि मनातच तुला मी इतकं सहजासहजी सोडणार नाही आदित्य, तू माझा नाही तर मी तुला त्या अंजलीचाही होऊ देणार नाही. आता काम तर झालंय माझं, पुढचं काम लवकरच करावं लागेल. मग बघते अंजली कशी तुझी होते ते. रुचा, चल मी निघते आता, बाय. आणि हो, जेवण कसं झालं नक्कीच सांगशील मला, फर्स्ट टाइम तुझ्यासाठी बनवलंय. आदित्य म्हणतो, हो नक्कीच. तशी रुचा निघून जाते. आदित्य आज खूप खुश असतो, त्याच्या मनावरचं खूप मोठं ओझं उतरलेलं असतं. पण इकडे मात्र अंजलीचा आपल्या पारा चढलेला असतो. आदित्य चला, आदित्य आता मेन कामाला लागा, आपल्या बायकोला आपल्या प्रेमात पाडायचंय आणि तिला आपल्या प्रेमाची जाणीव करून द्यायची आहे. आदित्य रूममध्ये येतो तर रूमचं टेम्परेचरच आधीच गरम असतं. आदित्य अंजलीला बेडवर विचार करत बसलेली पाहतो. आदित्य म्हणतो, अरे अंजली, तू जेवायला गेली नाहीस? चला, मला खूपच भूक लागली आहे, चल चल लवकर. अंजली रागात आदित्यकडे बघतच आणि मनात बोलत असते, आज बरी भूक लागली आहे. हो, आज जेवण त्या रुचा मॅडमने बनवलंय ना, म्हणूनच मग भूक लागणारच ना तुम्हाला. आणि चेहऱ्यावरचा आनंद तर बघा कसा ओसंडून वाहतो आहे. तसेच तिचं लक्ष आदित्यच्या गालावर जातं व तिला रुचाने घेतलेला किस आठवतो. आदित्य अंजलीला विचारात हरवलेली पाहून, अगं कुठे हरवलीस तू, चल ना. अंजली म्हणते, हो जाणारच आहे मी, पण तुम्ही येताना जरा तोंड धुवून या. आदित्य म्हणते, काय, पण का? तेव्हा अंजली म्हणते, आदित्यचा हात पकडून मिरर समोर उभं करत असते आणि म्हणत असते, हे बघा तुमच्या रुचाने दिलेली तिच्या प्रेमाची निशाणी आहे ही. तसे आदित्यचं लक्ष गालावर लागलेल्या लिपस्टिककडे जातं. तेव्हा आदित्य म्हणतो, ओ शेट, अजून माती खाल्ली मी. अंजली तशी पाय आपटतच रूमच्या बाहेर निघून गेलेली असते. तेव्हा आदित्य म्हणतो, पण आज अंजलीचं हे रूप बघायला आवडलंय मला. रुचाला बघून जर कशी जलेस होत होती ती. तसा लगेच खिशातून फोन काढत मानवला फोन करतो आणि आज जे काही घडलं ते सर्व काही तो सांगत असतो. मानव, आज दिल खुश कर दिया यार तूने. जी गोष्ट आम्ही इतकी वर्ष समजावून समजावून थकलो होतो ते अंजलीनं न बोलता समजून दिले तुला. आता खरंच तुझ्या आयुष्यात सुख येईल. आदित्य म्हणतो, हो मानव खरंच, आणि मी आता माझ्या अंजलीला खूप म्हणजे खूप प्रेम देणार आहे. तेव्हा मानव म्हणतो, गुड, चल आधी जो घोळ घातलास ना तो मिटव. आदित्य म्हणतो, हो यार, चल मी जातो आता खाली, उद्या भेटूयात. मानव म्हणतो, बाय. तसा आदित्य खाली येतो तर सगळे डायनिंग एरियामध्ये बसलेले असतात. आदित्य म्हणतो, तुम्ही जेवायला सुरुवात केली नाही का? आजी म्हणतात, राधा यालाच खाऊ घाल ते जेवण, माझ्याकडून नाही जाणार हे असं जेवण. अंजली, पण आजी तुम्ही न जेवता, तुम्ही बसा, मी दुसरं पटकन काहीतरी बनवून देते. संजय, माझ्यासाठी पण बेटा. आयु, हो बाबा. वीरा वहिनी, माझ्यासाठी पण प्लीज. राधा म्हणते, चल मी पण येते तुला मदतीला. राधा, आदित्य तू खाणार आहेस का की तुझ्यासाठी वेगळं बनवू? तेव्हा अंजली, कशाला घाई, कशाला आई उगाचच, त्यांच्यासाठी तर खास त्या बिचाऱ्या रुचाने जेवण बनवलंय, तेच खातील हो ना.
आदित्य. तसे सगळे तोंड दाबून आदित्यची हालत बघूनच हसतात. अंजली त्याला रुचाने बनवलेलं जेवण वाढते. आदित्य अंजलीचा राग बघून गुपचूप मान खाली घालून जेवणासाठी एक एक घास तोंडात टाकत असतो आणि सगळे त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहून सगळे हसायला लागत असतात. तो केविलवाणा चेहरा करून राधाकडे बघतो तेव्हा अंजली लगेच त्याच्यासमोर पाण्याचा ग्लास ठेवत, राहू द्या, नको खात ते, मी बनवून देते. तसं आदित्यच्या चेहऱ्यावर एक मोठं स्माईल येतं. रात्री सगळेजण जेवण करतात. अंजली सगळं आवरून रूममध्ये येते आणि आदित्यकडे न बघताच फ्रेश होण्यासाठी निघून जाते आणि थोड्या वेळाने बाहेर येते आणि बेडवर आदित्यकडे पाठ करून झोपलेली असते. आदित्य म्हणतो, अंजली राग आलाय का तुला? तेव्हा अंजली म्हणते, मी का रागू? आदित्य म्हणतो, मग बोलत का नाही आहेस? तेव्हा सॉरी ना, यापुढे मी रुचा आपल्यात कधीच येणार नाही, प्रॉमिस. अंजली ते म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं, ती तुमची फ्रेंड आहे आणि मी जरा रागातच बोलले, सॉरी. आदित्य म्हणतो, नाही ग, तू नको विचार करूस, चल झोप आता, व तिच्या केसातून हात फिरवत असतो. तेव्हा अंजली डोळ्यांनीच हे काय असं विचारते. तिलाही खूप छान वाटत असतं. तेव्हा आदित्य म्हणतो, चालेल ना तुला मी झोपवलं तर? तेव्हा अंजली चेहऱ्यावर हसू आणतच होकारार्थी मान हलवत असते. आदित्य तिला झोपवतो आणि तिला आपल्या मिठीत घेऊन झोपीसुद्धा जातो. तर प्रेक्षकांनो, हा होता कथेचा एक भाग. असेच कथेचे नवनवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.